अर्चना सचिन भोसले या पारधी समाजाच्या कुटुंबावर लोहा पोलिसांनी विनाकारण बे बेदम मारहाण केल्याने सचिन भोसले यांनी लोहा पोलिसांच्या मनमानी कारभाराला कंटाळून विषारी औषध प्राशन केल्याने त्यांना नांदेड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. दिनांक सात सहा चोवीस रोजी सचिनला बेदम मारहाण झाल्याने आपण केवळ पारधी आहोत म्हणून आपल्यावर अन्याय होतोय, ही आपल्या पत्नीला मारहाण केली जाते, तिचा विनयभंग केला जातो, ही बाब आपल्यासाठी त्रासदायक झाली. आपल्यावर अन्याय होत आहे, आपल्यासाठी न्याय कोणी देणार नाही, ही भीती मनात बाळगून सचिनने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पारधी समाजावर दिवसेंदिवस अन्याय होत असल्याने याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक नांदेड यांना समाजाच्या वतीने निवेदन देऊन न्याय देण्याची मागणी करण्यात आली. निवेदनावर वि- विशाल भोसले, चांदूचंद्र भोसले, अंगद पवार, अनिता विशाल भोसले, छत्रपती भोसले, बालाजी पवार, लक्ष्मीबाई पवार, सीताबाई भोसले, रेखा संतोष चव्हाण, सुनंदा अंगद शिंदे, लताबाई रामा भोसले सह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक यांना पाठवण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
अर्चना सचिन भोसले.
कुठं राहता?
लोहा.
काय काम करता?
अं, बाटल्या कुठल्या वे- भंगार विकून खातात.
बरं.
नवरा गाडीवर जाते, गाडी चालवते.
काय झालं होतं तुमच्यासोबत?
माझ्यासोबत सर, म्हणजे मी असं सकाळी सकाळी सा साडेसहा वाजता भंगारला जाऊ लागली याचायला, तर अचानकमध्ये ती राऊंडवाली गाडी आली. ते आडनाव विचारू लागले, तुझं आडनाव काय? मी अर्चना सचिन बसले ब बोलले बरोबर त्यांनी गाडीमध्ये बसवले, मला इकडे तिकडे फिरवलं फिरवलं बराबर ती पोलीस स्टेशनला घेऊन गेलं. त्यांच्याबरोबर कुठली कुठली लेडी पण नव्हती सर. अ, तर अ, ऐक ना गेली तर तुझा नवरा पण असेल संग असं म्हणू लागले, चिडवू लागले, तर इकडे तिकडे ओढू लागले, मला मारलं. मला मारल्या बराबर सर अ, ते काहीतरी म्हणून शाने, हां, तू तुझा नवऱ्यानं काहीतरी केलं असेल म्हणून पळून गेला, त्याला बोलव फोन करून शाने. आता माझा नवरा ना नागपूरला गाडीवर गेलो होता सर, तर अ, त्याने गाडीमध्ये उच फोन लावल्या बरोबर त्याने उचलला नाही. तर अ, तुझा नवरा फोनच उचलला आलाय, कसं काय तुझा नवरा गुन्हेगारच आहे, त्याला बोलव. ते फोन उचलला आल्या बरोबर तर सर ऐक नाही गेली तर मला हाणलंय सर, तोडू तोडून हातावर पायावर तोडून तोडून. मला न्याय पाहिजे सर. मला न्याय पाहिजे.
तिथं को कोणतीच कॉन्स्टेबल बाई नव्हती काही काही बी?
कोणती काही पण नाही. बाटल्या कुठल्या वेचून खाऊ लागले ते रस्त्यावर रोचलं घेऊन आणि मला इकडून तिकडून हात इकडे तिकडे वडावडी करू लागले चौकडून. मला न्यायच पाहिजे सर. माझ्या नवऱ्याला मला लय तोडून तोडून नवऱ्याला पण मारलं काल बोलायला गेल्या बरोबर.
आजच नाही, पहिलं बी मारलं होतं त्याला.
पहिलं लय मार मार.
पहिलं मार.
<laughs>
रामा भोसले सर.
हा, को कोणतं गाव तुमचं काय?
लोहा, नांदेड जिल्हा, लोहा तालुका येतो. लोह्यामध्येच राहतो मी. ड्रायव्हरकीचं काम करतो. मग माझं ड्रायव्हरकी करतो सर.
काय व्यवसाय काय म्हणले तुमचा? बरं, कुणाकडे आहेत ते?
मी खांबेगावच्या सरपंचाच्या गाडीवरती काम करतो.
बरं, कुठली कुठे चालते ती गाडी आपली?
ते कच्च्या मालाला चालते सर, आळ्याच्या.
बरं, काय काय झालं ते नेमकं का रात्री तुम्हाला हे प्रसंग झा- झाला तुमच्यासोबत?
ते माझ्या पत्नीला चुकीच्या पद्धतीनं ते कचरा ते असतात रस्त्यावरती, असं चुकीच्या पद्धतीनं जा आधी नाव बी विचारलं, त्याच्यानंतर जातीचं नाव विचारलं.
हं,
जातीचं नाव विचारल्यानंतर फाशी पारधी असं सांगल्यानंतर त्यांनी बाहेरून गाडीच्या बाहेर उतरून डायरेक्ट गाडीमध्ये बसवलं, पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनला नेल्यानंतर विचारपूस केली. विचारपूस करताना मग घरला येऊन चौकशी काढली. गेलं ग दोन्ही मग आईच्या घरला पण गेले. आई झोपडपट्टीमध्ये राहते, मी किरायानं राहतो रूमवरती.
हं.
तिथे गेले. माझी गाडी होती मोटरसायकल. मग ते माझ्या पत्नीला म्हणत होते म्हणून तुझा नवरा पण आहे संग. जब जबरदस्ती करून तिला म्हणत होते म्हणा की तुझा नवरा आहे, कुठे गेलाय, पळून गेला. मग फोन लावायला लावला. मी फोन उचलला नाही. रात्रभर ड्रायव्हिंग केलं होतं मी. झोपी गेलो सकाळच्या टाईमला चार वाजता. झोपी गेल्यानंतर फोन उचलला नसल्यामुळं पत्नीला म्हणत होते म्हणून तुझा नवरा पळून गेला, तुझा नवरा आहे, सांग सांग म्हणल्यानंतर माझी पत्नी सांगत नव्हती, तर पत्नीला मारलं सर हातावरती. पत्नीला मारल्यानंतर पत्नीनं मी जाग झाल्यानंतर पत्नीला फोन केला, असं असं झालं म्हणून. असं असं झालं म्हणल्यावर मी नागपूरहून बोललो तिला. नागपूरला गेलो मी गाडीवरती कापूस घेऊन पालमवरनं. तिथे गेल्यानंतर गाडी खाली केली, दुसरा माल भरला. तिकडनं रिटर्नमध्ये त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी जे राहिले का नाही त्या दिवशी निघालो. दुसऱ्या दिवशी चार वाजता इथं आलो मी लोह्यामध्ये. लोह्यामध्ये आल्यानंतर घरला गेलो, विचारपूस केली पत्नीला, कसं झालं, तुझी गलती आहे का? पत्नी म्हणत होती माझी गलती नाही आहे, जातीचं याचं नाव विचारून जोरजबरदस्ती मार मारहाण केली, हे केली, जातीवाद केला. ते केल्यानंतर मी विचारपूस केल्यानंतर पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर म्हणतात की दोन तीन शब्द बोलले मीच. मग त्यानं बघले मला काय झालं म्हणलं. मी म्हणलं असं असं माझ्या पत्नीवरती हे केलं, आणलं होतं, विचारपूस केली, चोर आहे म्हणून म्हणत होते. मीच आहे सर, मीच आहे, हिचा नवरा मीच आहे असं म्हणत दोन तीन शब्द ऐकले माझ्या आणि साईडच्या रूममध्ये घेऊन गेले, जिथं काहीच असं दुसरे व्यक्ती नाहीत किंवा दुसरे अधिकारी नाहीत. तसं जागेवर ते नवीन नवीन तीन चार चार जण होते. चार जणांपैकी एक ड्रायव्हर होता, एक असा इन्व्हेस्टिगेशन अधिकारी होता, एक मोठा अधिकारी होता, एक सेकंड पी आय म्हणून, त्याचे नाव काय माहिती नाही. ते दोघं जण, एक सेकंड पी आय वर्दीमध्ये होतं आणि दुसरे पण इन्व्हेस्टिगेशन ड्रायव्हर जे होते ते पण वर्दीमध्ये होते.
असंच बोलत बोलत मला म्हणत तूच गुन्हेगार आहे, आठ नऊ गुन्हे दाखल आहे तुझ्यावरती. मग ते मी त्याला उत्तर देत आणि उत्तर आज सांगायला काय बोलायला गेलं की माझ्या तोंडावरती मारून मार, काय बोलतोय आमच्या अधिकाऱ्याला बोलतोय काय, उलटं बोलतोय काय म्हणून मग मारायला सुरुवात केली सर मला. मारायला सुरुवात केल्यानंतर एक दोघांना मारलं, दोघांना मारल्यानंतर ते गेले, मी रडलो आणि एकशे बाराला पण फोन केला सर तिथं बसल्या बसल्या. मला जबरदस्ती मारहाण केलेली आहे. जबरदस्ती मारहाण केलं म्हणल्यानंतर एकशे बारावरनं ते म्हणत होते आम्ही पोलीस स्टेशनमध्ये मदत करू शकत नाही, आम्ही फक्त पोलीस वाट लावू शकतो, तुम्ही बाहेर जाऊ शकता का? बाहेर बाहेर जाऊ शकत नाही म्हणलं मॅडम. एकशे बाराला कॉल केला मी, त्यांना म्हणलं बाहेर जाऊ शकता, बाहेर जाऊ शकत नाही म्हणल्यानंतर मग तिथलं त्याच्यापाशीच आला ते कॉल, असं असं तुमच्या इथं पोलीस स्टेशनला व्यक्तीला मारलं आहे, असं तुम्ही काय करताय? मग त्यानं मी रडलेलं ते हे केलं, क्लिअर केलं. मग मी पळून जात होतो सर, मला तोडून मारायची कोशिश केल्यानं पळून जात होतो. तर पळून गेल्यानंतर रस्त्यावर रूमच्या बाहेर निघून मी पोलीस स्टेशनच्या बाहेर गेलेलो, माझ्या पाठीमागे चार पाच जण लागून मला पकडून आणलं. पकडून आणून पब्लिक बघत होते, पब्लिकच्या देखत मला पकडून आणून गुच्चीला पकडून आणून मला पोलीस स्टेशनमध्ये डबल मारलं सर. डबल मारलं, खुर्चीवर बसलेला माझा मोबाईल पण हे करून टाकला सर, झटक्यापट्टीमध्ये माझा मोबाईल पण हे बारा बारा अकरा बारा हा दुपारचं दुपारच्या टाईममध्ये दुपारच्या टाईममध्येची घटना आहे.
किती व किती वाजताची घटना आहे ही? सकाळची का दुपारची, रात्रीची?
आणि चुकीच्या पद्धतीनं असं मारलं की त्यानं म्हणताना त्याच्यावरती काहीच नाही, असं बिनावजा मारल्यासारखं मारलं.
तुम्हाला औषध पिण्याची एवढी काय आवश्यकता आहे?
सर मला असं तकलीफच सहन झालं नाही सर. मी कुठला पण काही करत नाही, मेहनतीचं मी खातोय, असं चुकीच्या पद्धतीनं मारलं आणि माझ्या आज डबल दुसरी बार आहे सर माझ्या संघाला, त्याच्यामुळं हां माझी मागणी एकच आहे सर, मला न्याय भेटला पाहिजे.
तर तुमची मागणी काय आता? तुमची काय मागणी आहे आता?
मला असं असं कुठ आता ते तीन अधिकारी जे आहेत मला मारलेले, मला काही बाकीचे असे काही हे नाही आहे.
कुणाविरुद्ध तुमची तक्रार कुणाविरुद्ध आहे?
जे तीन अधिकारी आहेत त्या तीन अधिकाऱ्यांनी चुकीचं केलं माझ्या संग.
ठीक आहे, thank
झाला पोलीस स्टेशनला नेऊन मारलं.
you.
आणि दुसरी गोष्ट सचिन भोसलेला जे आहे, तर सचिन भोसले हे ड्रॉवर आहे. ड्रॉवर असल्यामुळं त्याच्याकडं म, त्याला बी त्यांना जर पोलीस स्टेशनला जाऊन विचारपूस घेतली म्हणा, अशी मला माहिती दिली त्यानं. तर विचारपूस घे घेतल्यानंतर मला म्हणले की बाबा मी विचारायला गेलो तर मला यानं मारहाण केली, श- धक्काबुक्की केली आणि बेचव मारलं, जसं काय अंगावर वळही येऊ नये अशा पद्धतीने मारलेलं आहे त्यानं. हो, तर ही प्रतिक्रिया भेटल्यानंतर याला जे काही आता जे म, ही झालेली आहे घटना, ही घटना एकदम गंभीर आहे आणि या समाजावर जे अन्याय व्हायला आहे विनाकारण, नाव पारधी समाज म्हणलं, पारधी म्हणलं की पारध्यावर कोणी बी यावं आणि कोणी बी मारून जावं, या एकदम कुत्र्यासारखी जिंदगी आहे सर. तर ह्या कुत्र्यासारखी जिंदगी जिण्यापेक्षा आपण मरून गेलेलं परवलं, आत्मा आत्मा म्हणजे नाही मरून गेलेलं परवलं, या हिशोबाने त्या पोरानं औषध घेऊन त्यांना म मरण्याचा प्रयत्न केला. तरी बी थोडे आता एक आले, थोडे दवाखान्यामध्ये आल्यावर मी तिथं बघितलं, रात्री साडेआठ वाजता आलतो, बघून त्याची एक गंभीर परिस्थिती बघितली, काय परिस्थिती आहे. आणि पुढं चालून मी म्हणलं आता काहीतरी आपण हे करावं. मग कार्यकर्त्याला कॉल करून त्याच्याकडून माहिती घेतली काय करावं लागेल. तर ठीक आहे म्हणजे तुम्हाला मदत करू आणि तुमचं काय पुढचं पाऊल आहे ते तुमची काय मागणी आहे. आमची एकच मागणी आहे की या समाजावर अन्याय होऊन थांबवावं झालेला आणि इथून पुढे बी होऊ नये. नाही जर थांबिलं, जर प्रयत्न असे चालूच वारंवार जर चालू राहिले, ते पोटाची खणगी भरण्याकरता हे कामधंदे करून ऊसतोड मजूर आहेत. पोलिसांनी ज्या बी कर्मचाऱ्यांनी याच्यावर अन्याय केलेला आहे याच्यावर कठोर कारवाई व्हावं, अट्रॉसिटी ॲक्ट दाखल व्हावं आणि पारधी समाजाला न्याय भेटावा ही आमची विनंती आहे.
आम्हाला इन
केस झालीच पाहिजे, न्याय भेटलाच
आमच्या केस
केस झालीच पाहिजे
पाहिजे,
झाली सर पाहिजे, आम्हाला
आणि आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.
अटक झालीच पाहिजे,
न्याय पाहिजे.
पाहिजे, आम्हाला न्यायच पाहिजे सर.
गरीबाला आम्हाला अन्यायच पाहिजे का तर दुमार हे काम करायला ते आम्ही कारखान्याचे शिल्पा मिल्पा समजे त्याला देतो पुराप.
अन्याय करू नाही पाहिजे. अट्रॉसिटी झालीच पाहिजे साहेब.
पुऱ्याला पुरे अटक करायला पाहिजे सर आम्हाला.
पण आमचं काय गुन्हेगारी झालं त्याने समोर आम्हाला आणून दाखवा आणि आमचं पुराप काय आहे कामाचं ते त्याला आम्ही पुराव शिल्पा कारखान्यापासून आम्ही त्याला देतो आहोत.
चौकशी नाही करता आमच्यावर गुन्हे दाखल करतात.
आणि दुसरं कोणी केले सर तरी आमच्यावर अन्याय करायला तर मारहाण करून तिने
आम्हाला न्याय भेटणार गेले तर आम्ही उपोषणला बसणार सर. आमच्यासारखं आमचं आम्हाला जे न्याय भेटेल ते आम्हाला आमच्यासारखं न्याय भेटणार ना, आम्ही आत्महत्या करणार तयार आहे सर.
अमर उपेशन
घरबार पुरे तयार आहे. आम्ही पोलीस लोकांकडून कदरून गेले,
S P office, collector office, S P office.
सगळीकडून कदरून गेले, पोलीसवाले वाचू देत नाहीत आम्हाला.
उद्या आमच्या लेकराला सर तसेच करतात.
मग.
मालक मायबापाला आई बापाला तसेच करतात. ऊस तोडून खातो सर तरी आम्हाला दंडमशाही करून हे लोक आम्हाला खाऊ देत नाही. आम्हाला अन्याय भेटावं लागतं, नाही तर नाही दिला अन्याय तर लेकरं घेऊन आत्महत्या एस पी ऑफिसला करणार.